पाहिलं किती सुंदर पाकळ्या पडलेल्या आहेत या गुजियावरती आणि त्याहून जास्त म्हणजे ही तितकीच स्वादिष्ट सुद्धा झालेली आहे. आता ती कशी झाली ते पाहूयात. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझी आई तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे
Dry fruit Gujiya.
आणि तुम्ही पाहत आहात आपला घरचा स्वाद. तर चला आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य आहे ते सुद्धा पाहून घेऊया.
मी इथे मैदा घेतलेला आहे, चालून घेतलेला आहे. पाकासाठी मी साखर घेतलेली आहे, पाणी, मीठ, पिठी साखर, दूध, साजूक तूप घेतलेला आहे, सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, काजूचे काप, अक्रोडाचे काप, चारोली, बारीक रवा घेतलेला आहे, वेलची पावडर आणि जायफळची पूड घेतलेली आहे, मनुका, बदामाचे काप, पिस्त्याचे काप आणि मावा.
मित्रांनो, या सर्व साहित्यांचे प्रमाण तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कोणताही विलंब न करता कृतीला सुरुवात करूया.
सर्वात पहिल्यांदा आपल्याला परातीमध्ये मैदा घ्यायचा आहे, तर हा मैदा घाल-, घालूया आपण. त्याच्यानंतर हा बारीक रवा आहे ना तो घालायचा आहे आणि चवीला थोडंसं मीठ घालायचं आपल्याला. मिक्स करून घ्यायचं आहे.
मित्रांनो, ही ड्रायफ्रुट्स गुजिया जरी असली तरी आपण हिला महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त करंजीच्या नावानेच ओळखतो. त्याच्यामुळे गुजिया हे नाव असं ऐकून एकदम अचंबित नका हो.
हे बघा, दोन्ही रवा आणि मैदा आहे ना मिक्स करून झालेला आहे. त्याच्यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे मोहनासाठी मी साजूक तूप घेतलेलं आहे ना ते थोडंसं गरम करून घ्यायचं आहे हलकंसं. आणि आपल्याला जास्तीचं गरम नाही करायचं, थोडंसं गरम करायचं आहे. साधारण आपलं हे साजूक तूप आहे ना वितळलं ना का आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
बरं,
आपण आता गॅस बंद करूया. आता हे मोहन आहे ना पिठामध्ये ओतून घ्यायचं आपल्याला. आणि हे साजूक तूप टाकले ना ते आपल्याला चांगलं पिठामध्ये चोळून घ्यायचं आहे. दोन्ही हाताने असं चोळून घ्यायचं, म्हणजे पूर्ण पिठाला ते साजूक तूप आहे ना ते लागून जाईल. हे बघा, आपलं पीठ आहे ना फेसून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, आता हे दूध आहे ना मी गरम करून आणि थंड करून घेतलेलं आहे. कच्चं दूध नाही घालायचं आपल्याला. आता बघा, ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी लागेल किंचित, आणि जर तुम्हाला दुधामध्ये जर करायचं असेल तरी काय हरकत नाही, पण मी थोडंसं पाणी घेते.
आणि पीठ आहे ना घट्ट मळायचं आहे आपल्याला, पातळ नाही करायचं. हे बघा आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि एवढं आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे असं. आता आपण अर्धा तास याला मुरवत ठेवायचं आहे, कारण की त्याच्यानंतर थोडंसं सैल तर होणारच आहे.
हो, कारण पीठ फुगल्याच्या नंतर आहे ना त्याच्यामध्ये ते पूर्ण दूध ॲब्झॉर्ब होईल आणि त्याच्यानंतर हलकासा सैलपणा येईल.
आता आपल्याला गुजियासाठी आतलं सारण आहे ना ते तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी गॅस पेटवलेला आहे आणि बारीक ठेवलेला आहे, एकदम बारीक ठेवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपण आता सारण तयार करून घ्यायचं आहे. तर हा मावा आहे ना तो घालायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर हा खोबऱ्याचा किस आहे ना तो घालायचा आहे. बदामाचे काप ते सुद्धा घालायचे आपल्याला. अक्रोडचे काप, चारोली, वेलची आणि जायफळची पूड आहे ना ती घालायची आहे. आणि परतून घ्यायचं आपल्याला हे सर्व.
मित्रांनो, तुम्हाला मावा आहे ना कोणत्याही ड्रायफ्रूट्सच्या किंवा स्वीट्सच्या दुकानामध्ये मिळू शकेल आणि जर तुम्हाला मावा यामध्ये घालायचा नसेल तर या जागी तुम्ही मिल्क पावडरसुद्धा यूज करू शकता. फक्त मिल्क पावडर जर यूज करणार असाल ना तर काय करायचं की थोडंसं तिला आहे ना पाण्यामध्ये किंवा दुधामध्येच, अदरवाईज थोडंसं टू टेबलस्पून साजूक तूप घालून त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि मग असं आपल्याला हे जे सारण आहे ना ते मिक्स करून चांगलं परतून थोडंसं रोस्ट करून घ्यायचं. म्हणजे काय होईल की त्याचा खमंगपणा आपल्याला ही गुजिया खाताना वेळोवेळी जाणवेल.
आपले काजू सुद्धा राहिलेले आहेत, विसरून गेलेली, थोडंसं घालते मी आता. हे बघा आपलं सारण तयार आहे. आता हे खोबऱ्याला सोनेरी रंग चढायला लागला ना का आपण गॅस बंद करायचा आहे. आपण आता गॅस बंद करूया.
आता मित्रांनो, हे सारण आहे ना हे आपल्याला चांगलं दहा मिनिटं थंड करून घ्यायचं आहे.
आता आपण गॅस बंद केलेला आहे, पण आपला पॅन गरम आहे ना, तर आता हे आपलं सुकं खोबरं आहे ना, म्हणजे ते कसं बाजारी असते ना, तर ते खोबरं जळून जाईल. आपण किसून जरी टाकलं ना तरी पण ते लालसर एकदम होऊन जाईल.
हो, म्हणून तीन ते चार मिनिटं आहे ना गॅस बंद केल्याच्या नंतर असं सतत परतत राहा, म्हणजे त्याला जास्त शेक नाही लागणार खालून.
आता आपलं हे सारण आहे ना थोडंसं थंड व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आपण काय करायचं आहे, आपल्या मनुका राहिलेल्या आहेत ना त्या घालायला काय हरकत नाही, त्यासुद्धा घालायच्या आहेत. हे बघा आपलं पीठ आहे ना मुरलेलं आहे. आता याला थोडं मळून घ्यायचं आहे.
आता हे मळून झालेलं आहे. आता याला बाजूला ठेवूया जरा वेळ. आणि ह्याच्यामध्ये ना आपण साखर नाही घातलेली, तर आता ही साखर आहे ना ती याच्यामध्ये घालायची आहे. आणि चुकून देखील गरम याच्यामध्ये साखर नाही घालायची.
हो मित्रांनो, कारण का जर सारण गरम असताना जर तुम्ही यामध्ये साखर घातली ना तर ते मिश्रण आहे ना आपलं स्टफिंग, ते साधारण अर्ध्या तासाच्या नंतर आहे ना त्याचा दगड होऊन जाईल
मिक्स करून घेऊया.
आणि मग ते गुजिया वगैरे खायला आहे ना तुम्हाला दाताची मस्तपैकी व्यायाम करावी लागेल.
आता हे बघा आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, या पिठाचे गोळे करून पाऱ्या लाटायला घेऊया. हे बघा असे गोळे करून घ्यायचे आहेत.
बरं.
आता हे बघा मी पोलीपाट आणि लाटणं घेतलेलं आहे पारी लाटण्यासाठी, आणि इथे मी पारी बंद करण्यासाठी दूध घेतलेलं आहे. आता हा गोला घेऊया आणि पारी लाटायला सुरुवात करूया. ही बघा पारी लाटून झालेली आहे. आता काय करायचं आहे, याच्यामध्ये आपल्याला हे सारण आहे ना ते भरून घ्यायचं आहे. आता बघा हे सारण भरून झालेलं आहे. आता आपण ही पारी आहे ना एका बाजूने अशी बंद करायची. पहिल्यांदा आपल्याला दूध लावायचं आहे, असं दूध लावून घ्यायचं आणि ही बाजू आहे ना ती अशी बंद करून घ्यायची आहे आणि असा दाब द्यायचा चांगला. आता हिला ना आपण कळ्या पाडून घेऊया, पण कळ्या कशा पाडतात ना ते मी दाखवणार आहे. आता तुम्ही लक्ष देऊन बघा. हा हात आहे ना तो असा घ्यायचा आहे, पुन्हा हे बोट आहे ना पुन्हा असं घ्यायचं आहे. हे बघा पुन्हा असं वर घ्यायचं, पुन्हा असं वर घ्यायचं ना आणि इथे दाब द्यायचा.
आणि मित्रांनो या गुजियामध्ये स्टफिंग भरताना आहे ना जरा भरभरून भरायचं, नाही तर काय होतं बरेच जण आहे ना एक एक चमचा भरतात आणि मग ते खाताना आहे ना पूर्ण वरती पुरीसारखा फील होतो आणि आतमध्ये फक्त ते सारण पोकळ पोकळ लागतं, मग ती गुजिया काही एवढी काय खास नाही लागत खायला. आता हे बघा सेम हलवाई स्टाईल ना, क्या बात आहे, एक नंबर. आता मित्रांनो ही तर तुम्हाला एकदम व्यवस्थित समजलीच असणार, नसेल समजली तर तुम्ही कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवा, आम्ही तुमच्या क्वेरीज आहेत त्या सॉल्व्ह करायचा नक्कीच प्रयत्न करू. आता अशाच प्रकारे आपण बाकीच्या देखील गुजिया तयार करून घेऊया.
ह्या बघा, मी सर्व गुजिया आहेत ना तयार करून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, आपल्याला तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. आता या गुजिया आहेत ना आपल्याला पाकामध्ये घोलून घ्यायच्या आहेत ना. तर मी मगाशीच पाक केलेला होता, मी मगाशी बालुशाही वगैरे केले, तर त्याच्यासाठी मी पाक केलेला तयार. तर आता दुसरा काय मी पाक नाही केलेला. तर आता या गुजिया आहेत ना त्या आपल्याला याच्यामध्ये घोलून घ्यायच्या आहेत.
आपल्या बालुशाही दाखव.
ह्या बघा, मी आत्ताच केलेले आहेत.
क्या बात आहे मित्रांनो, बालुशाहीची जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवा, ही सुद्धा रेसिपी तुमच्यासाठी दाखवू. आता मित्रांनो, हा पाक आपण तयार कसा केलेला आहे, समजा आपल्याकडे एक वाटी जर साखर असेल तर त्याच्या वरच्या लेवलपर्यंतच आपल्याला फक्त पाणी घालायचं आहे आणि चांगलं उकळून घ्यायचं आहे. पहिली उकळी फुटली की त्यामध्ये केसर, त्याच्यानंतर हिरवी वेलची आणि जायफळची पूड घालायची आहे आणि त्यानंतर त्याला चांगलं उकळून घ्यायचं, शिजवून घ्यायचं आहे. आणि पाक आपल्याला लक्षात घ्यायचा आहे, एक तरी किंवा दोन तरी तयार करून घ्यायचा नाही आहे. हा जो पाक आहे ना आपल्याला एक तरी किंवा दोन तरी तयार करून नाही घ्यायचा आहे. आपण गुलाबजामुनला कसा पाक तयार करून घेतो तसा असं मस्तपैकी हा पाक आहे ना तयार झाला पाहिजे. हाताला फक्त असा चिपकला ना बस, म्हणजे हा पाक आपला तयार आहे.
आता बघा, मी तूप गरम करत ठेवलेलं आहे आणि गॅस आहे ना स्लोच ठेवलेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, एक गुजिया आहेत ना तळून घ्यायचे आहेत. तर आपण एक एक तुपामध्ये सोडूया आणि या आहेत ना आपल्याला सोनेरी रंगावर ना तळून घ्यायचे आहेत. हा बघा, असा सोनेरी रंग आला पाहिजे.
क्या बात है, जबरदस्त.
आता यांना काढून घेऊया. आता हे गुजिया आहेत ना ते आपल्याला पाकात घालायचे आहेत. तर हा पाक तयार केलेलाच होता, पण ह्या थोडेसे थंड झाल्याच्या नंतर आपल्याला पाकामध्ये घोळून घ्यायचे आहेत.
पण मित्रांनो एक लक्षात ठेवायचं आहे, ह्या ज्या गुजिया आहेत ना तुपातून डायरेक्ट गरम गरम उकळत्या ह्या पाकामध्ये नाही घालायच्या, नाही तर काय होईल तर संपूर्ण जो पाक आहे ना ह्या गुजिया पिऊन टाकतील. तर तसं आपल्याला काय करून घ्यायचं नाही, फक्त आपल्याला कोट करून घ्यायचा हा पाक ह्याच्यावरती. तर चला आता आपण ह्या ज्या गुजिया आहेत ना त्या पाकामध्ये एक एक करून घोळून घेऊया.
ह्या बघा आपल्या गुजिया आहेत ना तयार झालेल्या आहेत. आता आपण यांना सजून घेऊया. आता माझ्याकडे बदाम पिस्ता आहे ना तो घालूया.
ओ हो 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 मित्रांनो, आपला गुजिया बघा इतक्या सोजवळ दिसतात ना, क्या बात आहे. आता होळी असो किंवा दिवाळी असो, कोणत्याही सणाला तुम्ही एन्जॉय करू शकता. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण का अशाच मस्त की छान छान रेसिपीचा आनंद तुम्हाला या चॅनलवरती घ्यायला मिळणार आहे. मित्रांनो, ही रेसिपी नक्की घरी ट्राय करायची आणि ट्राय करून झाल्याच्या नंतर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. चला अशीच एक सुंदर रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.